बहुजन लोककल्याण समिती व सर्वपक्षीय पदाधिकारी यांनी अप्पर महसूल आयुक्त अरुण आनंदकर यांच्याकडे निवेदन देत स्वतंत्र अप्पर तहसीलदार कार्यालय नाशिक रोड येथे स्थलांतरित करावं अशी मागणी केली आहे. नाशिक तालुका तहसीलदार कार्यालयाचे विभाजन होऊन नवीन अप्पर तहसीलदार या पदाची निर्मिती करून अप्पर तहसीलदार म्हणून राहुल खोताडे यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांनी कार्यभार सांभाळताच लगेचच मंत्रालय येथे ओ एस म्हणून नियुक्ती करण्यात आली. नवीन स्वतंत्र अप्पर तहसीलदार कार्यालय सुरू होताच अप्पर तहसीलदार यांची बदली झाल्याने हे पद रिक्त असून ते त्वरित भरण्यात यावं अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. नवीन अप्पर तहसीलदार यांच्याकडे माडसांगवी, भगूर, शिंदे, गिरणारे, महिरावणी असे एकूण पाच सर्कल मिळून पंचाहत्तर गावं समाविष्ट करण्यात आली. परंतु भगूर, शिंदे, माडसांगवी सर्कलच्या नागरिकांना नाशिक हे अंतर लांबचे असून महिरावणी व गिरणारे हे सर्कल अंतर नाशिकच्या जवळ असून त्यामुळे महिरावणी व गिरणारे हे दोन सर्कल वगळून नव्याने pathardi व देवळाली एक व दोन सर्कल समाविष्ट करण्यात येऊन स्वतंत्र अप्पर तहसीलदार कार्यालय हे नाशिक येथे न ठेवता नाशिक रोडला स्थलांतरित केले तर या गावातील नागरिक व शेतकरी बांधवांना नाशिक रोड हे जवळचं मुख्य कार्यालय सर्कलचे केंद्र केल्यास नागरिकांचा वेळ व पैसा वाचेल. यासाठी अप्पर तहसीलदार कार्यालय हे नाशिक रोडला स्थलांतरित करावं अशा मागणीचं निवेदन बहुजन लोककल्याण समितीचे संस्थापक अध्यक्ष भास्कर साळवे, आरटीआय जनजागृती अभियान समितीचे जिल्हा अध्यक्ष देविदास आंबेलकर, भारत मुक्ती मोर्चाचे नेते ॲडव्होकेट अमोल पठाडे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष विशाल साळवे, दलित विकास महासंघाचे अध्यक्ष कैलास तेलोरे, महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे, तक्रार निवारण समिती केंद्र महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष सुभाष बोराडे, आरपीआय नेते मिलिंद निकम, सामाजिक कार्यकर्ते जगनभाई सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत गांगुर्डे यांनी विभागीय महसूल आयुक्त कार्यालय अप्पर महसूल आयुक्त अरुण आनंदकर यांना देण्यात आला असून याबाबत त्यांनी आपण केलेली मागणी चांगली व रास्त आहे, याबाबत विभागीय महसूल आयुक्तांशी चर्चा करून निर्णय घेण्यात येईल असं आश्वासन दिलंय. याबाबतची अधिक माहिती महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे यांनी दिली आहे.
आंबेडकरी चळवळीतील सर्व नेत्यांच्या उपस्थितीत नाशिक विभागाचे प्रादेशिक सह आयुक्त आनंदकर साहेबांना आम्ही भेट दिली व निवेदन सादर केलं आहे. निवेदनाचा विषय नवीन निर्मिती झालेले स्व स्वतंत्र तहसील कार्यालय हे नाशिक रोड येथे स्थलांतरित करावी अशी आम्ही बहुजन लोक कल्याण समिती या समितीच्या मार्फत मागणी केलेली आहे व सह आयुक्त साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे का आयुक्त साहेब आल्यानंतर आम्ही त्यांच्याशी चर्चा करून तुमचा प्रश्न मी मार्गी लावणार आहे.
तसेच मौजे भगूर, तालुका जिल्हा नाशिक येथील देवळाली छावणी हद्दीतील महार वतन असलेली इनाम वर्ग सहा ब सर्वे नंबर चोवीस ऑब्लिक एक या जमिनीची मोजणी केली असता हद्द कायम करून नकाशा न देता माननीय उपअधीक्षक भूमी अभिलेख नाशिक श्री बिपिन काजळे यांनी विनाकारवाई अर्ज निकाली काढून वेळोवेळी मोजणी कामी फी भरण्यास सांगून आर्थिक नुकसान केलेले आहे. त्या त्याबाबतही आम्ही निवेदन दिलं आणि जे बिपिन काजळे आहेत भूमी अभिलेखचे, त्यांच्यावर कडक अशी कारवाई करावी अशी आम्ही आंबेडकरी चळवळीच्या वतीनं मागणी केलेली आहे. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
त्याचबरोबर दलित विकास महासंघाचे अध्यक्ष कैलास तेलोरे यांनीही याबाबत माहिती दिली.
आत्ताच सर्व सामाजिक नेते, सन्माननीय विभागीय उपायुक्त आनंदकर साहेबांना भेटून आलो. नवीन निर्मित झालेले स्वतंत्र तहसील कार्यालय हे नाशिकला न ठेवता ते नाशिक रोडला करावे या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आलो, जेणेकरून नाशिक रोडच्या आजूबाजूच्या पंचक्रोशीतील सर्व लोकांचे कामे या ठिकाणी लवकरात लवकर होतील आणि नाशिकला जो ताण वाढतो तो ताण इकडे वाढणार नाही आहे. बायफर्केशन करून हे कामं सगळे होणार आहेत. त्यामुळं आनंदकर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की सन्माननीय विभागीय आयुक्त साहेब यांच्यासोबत ते चर्चा करून सदरचा निर्णय लवकरात लवकर घेतील आणि या पंचक्रोशीतील सर्व नागरिकांचे जे काही प्रश्न असतील ते सर्वच्या सर्व निपटण्यात येतील असे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळं जवळपास ही मागणी पूर्ण होण्याच्या आशेने आम्ही या मागणीकडे बघत आहोत आणि लवकरात लवकर ही मागणी पूर्ण होईल अशी आम्हाला आशा वाटते.
Star twenty four fast न्यूजसाठी भास्कर साळवे, नाशिक रोड.